श्री शिवलीलामृत अध्याय ६वा. श्री गणेशाय नमो. श्री सरस्वत्यै नमो. श्री गुरुभ्यो नमो. श्री सांब सदाशिवाय नमो. जय जय मदनांतक मनमोहना, मदमत्सरकानन दहना, हे भवभय पाशनी कृंतना, भवानीरंजना भयहारका, हिमाद्रिजा माता गंगाधरा, सिंधुरवदन जनका, कर्पूर गौरा, पद्मनाभमनरंजना त्रिपुरहरा, त्रिदोषशमना, त्रिभुवनेशा, नीलग्रीवा सुहास्यवदना, नंदिवहना अंधकमदना, गजांतका दक्षक्रतुदलना, दानवदमना दयानिधे, अमित भक्तप्रियकरा, ताटिकांतकपूज्य त्रितापहरा, तुझे गुण वर्णावया दशशतवक्रा, शक्ती नवेची सर्वथा, नित्य शांत निर्विकल्प निरंजना, आशा पाशमरहित विरक्त पूर्णा, निज भक्त पाशविमोचना, जन्ममरणमोचक जो, जे विषय कामनायुक्त, तुझ स्वामी अनन्य भजत, त्यांसी पुरविसी विषय पदार्थ, जे जे इच्छित सर्वही, सकामासी कामना पुरवून, तू निजध्यानी लाविसी मन, ते परम विरक्त होऊन पद निर्वाण पावती. सोमवार शिवरात्री प्रदोष आचरता तरले असंख्य स्त्री पुरुष, येच विषय कथा निर्दोष. सूत सांगे शौनकादिका, आर्यावर्त देश पवित्र, तेथींचा चित्रवर्मा नाम नृपवर, जैसे पूर्वी नल हरिश्चंद्र, तैसा पुण्यशील प्रतापी, जैसा जनक रक्षी बाळ स्नेहाळ, तैसा गोविप्रपाळक नृपाळ, दुष्ट दुर्जन शत्रुखळ, त्यांसी काळ दंडावया, प्रयत्नाविषय जैसा भगीरथ, बळास उपमिजे वायुसूत, समगभूमीस भार्गव अजित, विरोचनात्मज दानाविषय, शिव आणि श्रीधर, त्यांच्या भक्तीसी तत्पर, त्यास झाले बहुत पुत्र, पितयातुल्य प्रतापी, बहुत नवस करिता पचवदन, एक कन्या झाली शुभानना, सुलोचना नैष्ठंगना, उपमेस तिच्या न पुसती, तारकारी जनक शत्रुप्रिया, वृत्रारी शत्रुजनक जाया, उपमा देता द्विजराज भार्या, बहुत वाटती हळुवट, ते अपर प्रतिम भार्गवीची, उपमा साजे हैमवतीची, किय द्रोहिणजाया पुत्री मित्राची, उपमा साच द्यावी तित्य, कलंकरहित रोहिणी धव, तैसा मुखशशी अभिनव, त्रैलोक्य सौंदर्य गाळुनी सर्व, ओतिली वाटे कमलोद्भवे, तिच्या जन्मकाळी द्विज सर्व, जातक वर्णिती अभिनव. चित्रवर्मा रायासी अपूर्व, सुख वाटले बहुतची. एक द्विज बोले सत्यवाणी, ही होईल पृथ्वीची स्वामिनी, 10,000 वर्षे कामिनी, राज्य करील अवनीच्य. ऐकता तोषला राव बहुत, द्विजांस धन वस्त्रे अलंकार देत जाण्य, जे मागितले ते उरवीत, नाही नेदिय न म्हणेची. तिचे नाम सीमंतिनी, सीमा स्वरूपाची झाली तेथुनी, लावण्यगंगा चातुर्यखाणी, शारदेसी जाणीजे, राव संतोष्य कोंदला बहुत. तोंड अमृतांत विषबिंदू पडत, तैसा एक पंडित भविष्यार्थ बोलिला, 14वे वर्षी सीमंतिनीसी वैधव्य येईल निश्चयसी. ऐसे ऐकता राव मानस्य उद्विग्न बहुत जाहला, वाटे वज्र पडिले अंगावरी, किय सौदामिनी कोसळली शिर्य, किंवा काळीजी घातली सुरी, तैसे झाले रायासी. पुढती बोले तो ब्राह्मण, राया शिवदयंकरून होईल सौभाग्यवर्धन.
सत्य सत्य त्रिवाचा, विप्र सदना गेले सवेग. रायासी लागला चिंतारोग, तनु ती शुभांगी उद्वेग. रहेत उपवर जाहली, सकळ कळा प्रवीण, चातुर्यखाणीचे दिव्यरत्न. तिचे ऐकता सुस्वर गायन, धरीती मौन कोकिळा. अंगीचा सुवास पाहून, कस्तुरीमृग घेती रान, पितयास आवडे प्राणांहून. पाहता नयन न धाती, वदन पाहुनी रतिपती लज्जित. कटी देखोनी हरी वदन न दाखवीत, गमन देखोनी लपत. मराळ मानससरोवर्य, क्षण एक चाले गजगती, देखोनी शंकला करिपती. कुरळ केश देखोनी भ्रमरपंक्ती, रुंजी घालीती सुवासा. कमळ मृग मीन खंजन, लज्जित देखोनी जिचे नयन. वेणीची आकृती पाहून, भुजंग विवरी दडाले, या वृक्षावरुनी त्या वृक्षीय देख. शुक पळती पाहता नासिक, बिंबफळे अति सुरेख, लज्जित अधर देखता. पक्वदाडिंबबीज सुरंग बहुत, त्यांस लाजविती जिचे दंत. कूच देखोनी कमंडलू शंकेत, स्वरूप अद्भुत वर्णू किती. तनुचा सुवास अत्यंत, जाय दशयोजनपर्यंत. सूर्यप्रभासम कांती भासत, शशीसम मनोरमा झाली असता उपवर. तिच्या पद्मिनी सख्या सुंदर, किन्नरकन्या मनोहर, गायन करीती तिजपास्य. त्यांच्या मुखे करोनी वार्ता ऐके सीमंतिनी. चतुर्दशवर्षी आपणा लागुनी वैधव्य कथिलेय ऋषीने. परम संताप पावली ते समय. याज्ञवल्क्याची स्त्री मैत्रेयी, तिचे पाय धरुनी लवलाह्य पुसे सद्गद होवोनिया. सौभाग्यवर्धव्रत माये कोणत्या सांग त्वरित, कोणत्या पूजव दैवत, कोणत्या गुरुसी शरण जावं. सांगितला सकळ वृत्तांत. 14वे वर्षी वैधव्य यथार्थ. मग मैत्रेयी बोलत, धरिय व्रत सोमवार, सांगे शिवमंत्र पंचाक्षरी, तांत्रिक क्रिया सर्व श्रुत करी. निशी झालिया पूजावा त्रिप्ररारी, षोडशोपचारे सप्रेम. म्हणे तुझ दुःख झाल्या जरी प्राप्त, तरी न सोडिय हे व्रत. ब्राह्मण भोजन दंपत्य बहुत, पूज्य माये अत्यादर्य. पडिले दुःखाचे पर्वत, तरी टाकू नको हे व्रत. उब न धर्य मनांत, बोल न ठेविय व्रतात्य. त्यावरी नैषधराज नळ जाण, त्याचा पुत्र इंद्रसेन, त्याचा तनय चित्रानंद सुजाण. केवळ मदन दुसरा, चतुष्षष्टिकळायुक्त, जैसा पितामह नळ विख्यात, सर्वलक्षणी दिसे मंडित. चित्रांगद तैसाची कुंभिनी शोधिली समग्र, परी त्याहुनी नाही सुंदर. तो तीस योजिला वर, राशी नक्षत्र पाहुनी. इकडे सीमंतिनी आचरे व्रत, सांगितल्याहुनी विशेष करीत. 8 दिवसा 11 शत दंपत्य पूजित वस्त्रालंकारे, आणि काही ब्राह्मण भोजन. आल्या अतिथा देत अन्न, सांग करी शिवपूजन जागरण सोमनिशी. पंचसूत्री शिवलिंग, मणिमय शिवसदन सुरंग. कोणी एक न्यून प्रसंग न घडे सीमंतिनीपासूनी. शिवास अभिषेकिता पापसंहार, शिवपूजने साम्राज्य अपार. गंधाक्षता माला परका, सौभाग्यवर्धन त्याकरिता. शिवापुढे धूप जाळिता बहुवस, तेणे अंग होय सुवास. दीप चालविता वंश वर्धमान होय पै. आणि काही दीपाचा गुण, कांती विशेष आयुष्यवर्धन.
नैवेद्य भाग्यपूर्ण, वर्धमान लक्ष्मी होय. तांबूलदाने यथार्थ, सिद्ध चारी पुरुषार्थ, नमस्कारे आरोग्य होत. प्रदक्षिणे भ्रमनासे, जपे साधे महासिद्धी, होमहवने होय कोशवृद्धी, कीर्तन करिता कृपानिधी, सांगे ठाके पुढे उभा, ध्याने होय महाज्ञान, श्रवणे आधिव्याधिहरण, नृत्य करिता जन्ममरण घुर्जटी दूर करीतसे. तंतवितंत घन सुस्वर, शिवप्रीत्यर्थ करिता वाद्य समग्र, तेणे कंठ सुरस कीर्ती अपार, रत्नदाने नेत्र दिव्य होती. एव सर्व अलंकार वाहता, सर्वांठाई जयलाभ तत्वता, ब्राह्मण भोजन करिता, वर्णिले सर्व प्राप्त होय. मैत्रेयीने पूर्वी व्रत सीमंतिनीसी सांगितले समस्त, त्याहुनी ते विशेष आचरत, शिवपूजत आदरे. त्यावरी नैषधाचा पात्र, चित्रांगदनामे गुणगंभीर, त्यासी आणोनिया सादर, सीमंतिनी दिधली. चारी दिवसपर्यंत सोहळा झाला जो अद्भुत, तो वर्णिता ग्रंथ यथार्थ, पसरेल समुद्राऐसा, सहस्त्र अर्बुदे धन जाणा. राये दिधले वरदक्षिणा, वस्त्रे अलंकार नवरत्ना, गणना कोण न करवे. अश्वशाळा गजशाळा, रत्नखचित याने विशाळा, चित्रशाळा नृत्यशाळा, आंदण दिधले जामाता. चारी दिवसपर्यंत चारी वर्ण केले तृप्त, विप्रा दक्षिणा दिधली अपरिमित. नेता द्विज कंटाळती, आश्रमा धन नेता, ब्राह्मण वाटेस टाकीती न नेववे म्हणून, याचका मुखी हेची वचन, पुरे पुरे किती न्यावे. रायाचा औदार्य कृशान, दारिद्र्यरान टाकिले जाळून, दुराशा दुष्कंटकवन दग्धा झाले मुळीहुनी, धनमेघ वर्षता अपार, दारिद्र्य धुरोळा बैसला समग्र, याचक तृप्ती तृणांकुर टवटवीत विरुढले. असो नैष्टपुरींचे जन, पाहाती सीमंतिनीचे वदन, इंदुकळा षोडश चिरून, द्विज ओतिले 32, कलंक काढूनी निःशेष, द्विजसंधी भरल्या राजस, मुखींचे निघता श्वासोच्छ्वास, सुगंधराज तोची वाटे, जलजमुखी जलजकंठ, जलजमाला तेज वरिष्ठ, जलजनिंबपत्रे करुनी एकवट, ओवाळुनी टाकीती शशिमुखा. असो साडे झालिया पूर्ण, नैषदेशा गेला इंद्रसेन. सकळ वर्हाडी अनुदीन, सौंदर्य वर्णिती सीमंतिनीचे. विजयादशमी दीपावळी लक्षून, जामात राहविला माने करून, किती एक दिवस घेतला ठेवून. चित्रवर्मा राजेंद्रे, जैसा श्रीरंगाणी इंदिरा, तैसा जोडा दिसे साजिरा, नाना उपचार वधूवरा समयोचित करी बहु. कोणे एके दिवसी चित्रांगाद सवे घेऊनी सेवकवृंद, धुरंधर सेना अगाध, जात मृगे लागुनी, वनी खेळता श्रमला फार, धर्म आला ताप्त शरीर जाणोनी, नौक सुंदर यमुनाडोही घातली, त्यात मुख्य सेवक घेऊन बैसला चित्रांगद गुणनिधान, आवले आवलिती चहुंकडून. कौतुके भाषण करिताती, कृतांत भगिनीचे उदक, कृष्णवर्ण भयानक, त्या उदकाचा अंत सम्यक कधी कोणी न घेतला. तो प्रभंजन सुटला अद्भुत, नौक तेथे डळमळीत, आवले आक्रोश बोलत, नौक बुडाली म्हणूनिया, भयभीत झाले समस्त. नौक बुडाली अकस्मात, एकची वर्तला आकांत, नाही अंत महाशब्दा. तीरी सेना होती अपार, तिच्या दुःखासी नाही पार. चित्रांगदाचे पाठीराखे वीर, आकांत करीती एकसरे, सेवक धावती हाक फोडीत. चित्रवर्म्यासी जाणविती मात, राव वक्षस्थळ बडवीत. चरणी धावत यमुनातीरी, शिविके माझी बैसोनी, माते समवेत. सीमंतिनी धावत आली तेच क्षणी, पडती धरणी सर्वही. दुःखार्णवी पडली एकसरी, तेथे कोणासी कोण सावरी. सीमंतिनी पडली अवनीवरी, पिता सावरी तियेसी, माता धावोनी उठाउठी. कन्येच्या गळा घाली मिठी, शोक करी तेणे सृष्टी. आकांत एकची वर्तला, सीमंत्रिनीचा शोक एकोनी, डळमळू लागली कुंभिनी. मेदिनी वसनाचे पाणी ताप झाले एकसरे. पशु पक्षी वनचरे समस्त, वृक्ष गुल्म लता पर्वत, त्यांसही शोक अत्यंत. सीमंतिनीसी पाहता शोके मूर्छना येऊनी, निचेष्टित पडली सीमंतिनी. तो इंद्रसेनासहित गृहिणी आली वार्ता ऐकोनिया, अवघी झाली एकत्र. दुःखार्णवाचा न लागे पार. स्नुषे ते देखोनी श्वशूर, शोकाग्नीने कवळिला. चित्रांगदाची माता पडली क्षिती, तिचे नाम लावण्यवती. सकळ स्त्रिया सावरिती, नाही मिती शोकासी. मृत्तिका घेवोनी हस्तकी, लावण्यवती घाली मुखी, म्हणे गेहेन पूर्वकर्म की शोक झाला यथार्थ. माझा एकुलता एक बाळ चित्रांगद परम स्नेहाळ, पूर्वपापाचे हे फळ, कालिंदी काळ झाली आम्हा. माझी अंधाची काठी पाही, कोणे बुडविली यमुना डोही. मज अनाथाची गाठी पाही, कोणे सोडिली निर्दये. माझा दावा गे राजहंस, कोणे नेले गे माझे पाडस. माझा चित्रांगद डोळस, कोणे चोरून नेला गे. म्हणे म्या पूर्वी काय केले, प्रदोषव्रत मध्येच टाकिले, की शिवरात्रीस अन्न घेतले, की व्रतमोडिले सोमवार, की रमाधव उमाधव यात केला भेदभाव, की हरिहर कीर्तन गौरव कथारंग उच्छेदिला, की पंक्तिभेद केला निःशेष, की संतमहंता लाविला दोष, की परधनाचा अभिलाष केला पूर्वी म्या वाटे, की दान देते म्हणवून ब्राह्मणासी चाळविले बहुत दीन, की दाता देता दान केले विघ्न म्या पूर्वी, कोणाच्या मुखींचा घास काढिला, की गुरुद्रोह पूर्वी मज घडला, की पात्री ब्राह्मण बैसला तो बाहेर घातला उठवुनी, की कुरंगी पाडसा विघडविले, की परिव्राजकाप्रती निंदिले, तरी ऐसे निधान गेले. त्याच दोषास्तव वाटे. असो प्रधानवर्गी सावरुनी सहपरिवारे चित्रवर्मा सीमंतिनी स्वनगरासी नेवोनी निजसदनी राहविली. इंद्रसेन लावण्यवती शोके संतप्त नगरा जाती, तव दायाद येऊनी पापमती राज्य सर्व घेतले. मग इंद्रसेन लावण्यवती देशांतरा पळोनी जाती, तेथोनीही शत्रू धरून आणिती, बंदी घालीती दृढ. तेव्हा इकडे सीमंतिनी व्रत न सोडी अत्यादरे करीत एकादशशत दंपत्य तुजी संयुक्त विधीने सर्वही भोगवर्जुनी जाण यामिनी दिनी नित्य करी शिवस्मरण. 3 वर्षे झाली पूर्ण. यावरी वर्तमान ऐका पुढे. इकडे चित्रांगद यमुनेत बुडाला, नागकन्यांनी पाताळी नेला. नागभुवनीची पाहता लीला, तटस्थ झाला राजपुत्र. दिव्य नारी देखिल्या नागिनी, पद्मिनी हस्तिनी चित्रिणी शंखिनी अतिचतुर भामिनी सुवास अंगी ज्याचिया, ज्यांच्या पदनखी निरंतर गुंजारव करीती भ्रमर, ज्यांचा देखता वदनचंद्र तपस्वी चकोर वेधले, नवरत्नांचे खाडे पसरले तेथे चहूकडे, स्वर्गसुखाहुनी आवडे पाताळभुवन पाहता तक्षक नागराज प्रसिद्ध. त्यापुढे उभा केला चित्रांगद साष्टांग नमित सद्गद होवोनी स्तुती करीतसे. निर्भय तेथे राजसूत तक्षक वर्तमान पुसत जे जे वर्तले समस्त केले श्रुत चित्रांगदे. मागुती नागराज झाला बोलता, तुम्ही कोण्या दैवतासी भजता? यावरी शिवमहिमा तत्वता झाला वर्णिता. चित्रांगद प्रकृती पुरुष दोघे जणे निर्मिली इच्छा मात्रे, जेणे अनंत ब्रह्मांडे प्रीतीने रचियली हेळा मात्रे. इच्छा परतता जाण अनंत ब्रह्मांडे टाकी मोडून प्रकृती पुरुषात होती लीन पंचभूते तत्वांसहित. मग दोघे एकप्रीती आदिपुरुषांमाजी सामावती तो सदाशिव निश्चिती आम्ही भजतो तयाते, ज्याच्या मायेपासून झाले हे त्रिमूर्ती त्रिगुण, त्या सत्वांशे करून विष्णू जेणे निर्मिला, रजांशे केले विरंचीस तमांशे रुद्र तामास, तो शिव पुराण पुरुष आम्ही भजतो सर्वदा. पाताळ अंतरिक्ष दशदिशा त्रिभुवन पंचतत्व सरिता मेदिनीवर्सन भस्म लोष्ट अष्टधातू व्यापून उरला तो शिव भजतो आम्ही. अष्टादश वनस्पती सर्व बीजे आकारा आली सहजे व्यापिले जेणे कैलासराजे, त्याचे उपासक आम्ही असो. ज्याचे नेत्र सूर्य जाण, रोहिणीवर ज्याचे मन, रमारमण ज्याचे अंतःकरण, बुद्धी द्रुहिण जयाची, अहंकार ज्याचा रुद्र, पाणी जयाचे पुरंदर, कृतांत दाढा तीव्र, विराटपुरुष सर्वही जो एव जितुके देवताचक्र, ते शिवाचे अवयव समग्र. 11 रुद्र 12 मित्र उभे त्यापुढे कर जोडुनी, ऐसे ज्याचे गुण अपार, मी काय वर्णू मानव पामा. त्याच्या दासांचे दास किंकर आम्ही असो कश्यपात्मजा. ऐसे वचन ऐकुनी सतेज परम संतोषला दंदशुकराज क्षेमालिंगन देऊनी कद्रुतनूच नाना कौतुके दाखवी तया. म्हणे देवास जे दुर्लभ वस्त ते येथे आहे समस्त. तू मज आवडसी बहुत, राहावे स्वस्थ मजपासी. चित्रांगद म्हणे महाराजा, शिवकर्णभूषणा सतेजा, जननी जनकांसी वेद माझा, एवढाच मी पोटी तयांच्या. 14 वर्षांची सीमंतिनी, गुणनिधान लावण्यखाणी, प्राण देईल ते नितंबिनी. बोलता नयनी अश्रू आले, माता पित्यांचे चरण, खंती वाटते कधी पाहीन माझी माता मजविण कष्टी. जाण नेत्री प्राण उरला असे, तरी मज घालवी नेऊन. म्हणोनी धरिले नागेंद्राचे चरण, तक्षक होऊनी प्रसन्न, देत अपार वस्तू ते. म्हणे 12 सहस्त्र नागांचे बळ दिधले तुझ होईल सुफळ. तैसाची झाला तात्काळ चित्रांगद वीर तो. तू करशील जेव्हा स्मरण तेव्हा तुझ संकटे पावेन. मनोवेग वारू आणून चिंतामणी सवे दिधला, दुर्लभ रत्ने भूमंडळी, देत अमूल्य तेजागळी, पर्वताकार मोट बांधिली, शिरी दिधली राक्षसाच्या, देत दिव्य वस्त्रे अलंकार सवे एक दिधला फणीवर. मनोवेगे यमुनातीर क्रमुनी बाहेर निघाला. झाले 3 संवत्सर, चहूकडे पाहे राजपुत्र. तेच समयी सीमंतिनी स्नानासी सत्वर कालिंदी तीरा पाहली, एकाकडे एक पाहती, आश्चर्य वाटे ओळख न देती. दिव्यरत्नमंडित नृपती चित्रांगद दिससे, फणिमस्तकींची मुक्ते सतेज विशेष, भुजेपर्यंत लोले अवतंस, गजमुक्तांच्या माळा राजस, गळा शोभती जयाच्या, पाचा जडल्या कटिमेखलेवरी, तेणे हिरवी झाली धरित्री, मृग पशु धावती एकसरी, नवे तृण वाढले म्हणून या, मुक्ताफळे देखोनी तेजाळ, धावतची येती मराळ, देखोनी आरक्त रत्नांचे ढाळ, कीर धावती भक्षावया, अंगी दिव्यचंदन सुगंध, देखोनी धावती मिलिंद, दशदिशा व्यापिल्या सुबद्ध, घ्राणदेवता तृप्त होती. विस्मित झाली सीमंतिनी, भ्रमचक्री पडली विचार मनी. चित्रांगदही तटस्थ होऊनी क्षणक्षणा न्याहाळीत, कंठभूषणेरहित मंगळसूत्र, हरिद्राकुंकुमविरहित वक्र, अंजनविवर्जित नेत्र, राजपुत्र पाहतसे. न्याहाळीता तटस्थ स्वरूपासी, वाटती रंभा उर्वशी दासी, कुचकमंडलू यासी उपमा नाही द्यावया, तप्तचामीकरवर्ण डोळस, चिंत्राक्रांत अंग झाले कृश, की चंद्रकळा राजस ग्रहणकाळी झाकोळती. मग तियेपाशी येऊन पुसे साक्षेपे वर्तमान, म्हणे तू आहेस कोणाची कोण, मुळापासून सर्व सांग. मग आपुल्या जन्मापासून सांगितले चरित्र संपूर्ण. बोलता आसुवे नयन भरुनिया चालिले, अश्रुधारा स्रवती खालत्या, लाविल्या पयोधरलिंगास गळत्या, दंत जियेचे बोलता नक्षत्राईसे लखलखती. सीमंतिनीच्या सख्या चतुर राजपुत्रा सांगती समाचार, 3 वर्षे झाली इचा भ्रतार.
बुडाला येथे यमुनाजळी. एची सासू श्वशूर दोन्ही शत्रूंनी घातली बंदीखानी. हे शुभांगी लावण्यखाणी ऐसी गती येची. कंठ दाटला सद्गदित. चित्रांगद खाली पाहात आरक्त रेखांकित नेत्र वस्त्रे पुशित वेळोवेळा. सीमंतिनी सख्यांस सांगे खूण कोण कोठील पुसा वर्तमान. सख्या पुसती वेळोवेळा. तो म्हणे आम्ही सिद्ध पुरुष जातो चिंतिलिया ठायास. क्षणे स्वर्ग क्षणे पाताळास गमन आमुचे त्रिलोकी कळते भूत भविष्य वर्तमान. मग सीमंतिनीस हाती धरून कानी सांगे अमृतवचन. भ्रतार तुझा जिवंत असे आजी 3 दिवसा भेटवीन. लटिके नव्हे कदापि जाण श्री सदाशिवाची आण. असत्य नवे कल्पांती सौभाग्यगंगे चातुर्य विलासिनी तुझे ऐश्वर्य चढेल येथुनी. परी ही गोष्ट कोणालागुनी दिवसत्रय प्रगटवू नको. ऐसे सांगोनी परमस्नेहे येरी चोरदृष्टी मुख पाहे. म्हणे वाटते चित्रांगद होय ऐसे काय घडू शके. मृत्यू पावला तो येईल कैसा. मग आठवी भवानी महेशा करुणाकरा पुराण पुरुषा न कळे लीला अगम्य तुझी. हा परपुरुष जरी असता तरी मज का हाती धरिता. स्नेह उपजला माझिया चिता परम आप्त वाटसे. काय प्राशुनी आला अमृत की काळे गिळोनी उगाळिया सत्य. हे मदनांतक षडास्यतात तुझे कर्तृत्व न कळे मज. जगन्निवासा हे करशील सत्य तरी 11 लक्ष पूजिन दंपत्य. तितक्याच वाती यथार्थ बिल्वदळे अर्पीन. यावरी बोले राजपुत्र सुकुमारे सदनासी जाई सत्वर. तुझी सासू आणि श्वशूर त्यासी सांगू जातो आता तुमचा पुत्र येतो म्हणून शुभ समाचार त्यास सांगेन. येरी करुनी हास्यवदन निजसदनाप्रती गेली. सख्या बोलती आण वाहून तुझा भ्रतार होय पूर्ण. ऐसा पुरुष आहे कोण तुझा हात धरू शके. तुझी वचने ऐकून त्याच्या नेत्री आले जीवन. सीमंतिनी म्हणे वर्तमान फोडू नका गे उग्या रहा. सीमंतिनीच्या मुखकमळी सौभाग्यकळा दिसू लागली. सुखासनारूढ सदना केली कोठे काही न बोले. मनोवेगाच्या वारुवरी त्वरित आरूढला सीमंतिनीकांत. निजनगराबाहेर उपवनात जाऊनिया उतरला. नाग मनुष्यवेश धरून शत्रूंस सांगे वर्तमान. 12 सहस्त्र नागांचे बळ घेऊन चित्रांगद आला असे. तुम्ही कैसे वाचाल सत्य. तव ते समस्त झाले भयभीत. येरू म्हणे इंद्रसेन लावण्यवती यथार्थ सिंहासनी स्थापा वेगी. मग नाग जाऊन माता पितयांसी सांगे वर्तमान. त्यासी आनंद झाला पूर्ण. त्रिभुवनत न समाये तो शत्रू होवोनी शरणागत. उभयतांसी सिंहासनी स्थापित. दायाद कर जोडोनी समस्त म्हणती आम्हा रक्षा सर्वस्वे. मग सर्व दळभार सिद्ध करून भेटीस निघाला इंद्रसेन. वाद्यनादे संपूर्ण भूमंडळ डळमळी. माता पिता देखोन सप्रेम धावे चित्रांगद सुजाण धरुनी पितयाचे चरण क्षेमालिंगनी मिसळला. मग लावण्यवती धावत चित्रांगदाच्या गळा मिठी घालीत, जैसा कौसलेसी रघुनाथ 14 वर्षांनंतरे हारपले रत्न सापडले, की जन्मांधासी नेत्र आले, की प्राण जाता पडले, मुखामाजी अमृत करभार घेऊनी आम्हू धावती देशोदेशींचे भूप पौरजनांचे भार समीप येऊनिया भेटती. हनुमंते आणिला गिरिद्रोण, जेवी उठविला उर्मिला रमण, आनंदमय झाले त्रिभुवन. तैसेची पूर्ण पै झाले माता पितयांसमवेत. चित्रांगद चालिला मिरवत, नैष्टपूर समस्त शृंगारिले. तेधवा चित्रवर्म्यासी सांगावया समाचार, धावताती सेवकभार महाद्वारी येता साचार, मात फुटली चहूकडे चार जाऊनी रायास वंदेत, उठाजी तुमचे आले जामात. राव गजबजिला धावत, नयनी लोटत आनंदाश्रू, कंठ झाला सद्गदित, रोमांच अंगी उभे ठाकत, समाचार आणिला त्यांसी आलिंगित, धनवस्त्रे देत सीमेहुनी, अपार भरुनी रथ, शर्करा नगरा वाटीत, मंगळतुरे अद्भुत वाजो लागली एकसरे, धावले अपार भ्रुसूर, राये कोश दाविले समग्र, आवडे तितुके धन न्यावे सत्वर, सुखासी पार नाही माझ्या, जय जय शिव उमानाथ म्हणोनी राव उडत नाचत, उपायने घेऊनी धावत, प्रजाजन नगरीचे सीमंतिनीसी बोलावून, दिव्य अलंकार लेववून, जय जयकार करून मंगळसूत्र बांधिले, दिव्य कुंकुम नेत्री अंजन, हरिद्रा सुमनहार चंदन, सौभाग्य लेवविती जाण, त्रयोदश गुणी विडे देती, एक शृंगार सावरिती, एक पिकपात्र पुढे करीती, नगरीच्या नारी धावती, सीमंतिनीसी पाहावया, माता धावती सद्गदित, सीमंतिनीस हृदयी धरीत, माये तुझा सौभाग्य समुद्र असंभाव्य उचंबळला, ऐश्वर्यद्रुम गेला तुटून, पुढती विरुढला भेदित गगन, तुझी सौभाग्यगंगा भरून, अक्षय चालिली उतरेना, धन्य धन्य सोमवार व्रत, 11 लक्ष पूजिली दंपत्य, जितवन करावयास जामात बोलावू धाडिले त्वरेने, माता पितया समवेत चित्रांगद नगरा येत, चित्रवर्मा नृपती त्वरित सामोरा येत तयासी, जामाताच्या कंठी धावोनी श्वशुरे घातली मिठी, ब्रह्मानंदे भरली सृष्टी, पुष्पवृष्टी करीती देव, नगरामाजी आणिली मिरवत, पुनःविवाह केला अद्भुत. मग एकांती चित्रांगद नृपनाथ बोलावीत सीमंतिनीस, पाताळींचे अलंकार अद्भुत सीमंतिनी लागी लेववीत, नवरत्नप्रभा फाकली अमित, पाहता तटस्थ नारी नर, पातळींचा सुगंधराज निगुती, आत्महस्ते लेववी सीमंतिनी प्रती, नाना वस्तू अपूर्व क्षिती, श्वशुरालागी दिधल्या, सासू श्वशुरांच्या चरणी मस्तक ठेवी सीमंतिनी, माये तुझा सौभाग्योधी उचंबळोनी भरला असो बहुकाळ, पुत्र सीमंतिनी सहित. इंद्रसेन नैषपुरा जात, अवनीचे राजे मिळोनी समस्त, छात देत चित्रांगदा समस्त राज्यकारभार समर्पून तपासी गेला इंद्रसेन. तेथे करुनिया शिवार्चन शिवपदासी पावला. 8 पुत्र पितया समान सीमंतिनीसी झाले जाण. 10 सहस्त्र वर्षे निर्विघ्न राज्य केले नैष्टपुरी. जैसा पितामह नळराज परम पुण्यश्लोक तेजःपुंज तैसाच चित्रांगद भूभूच न्यायनीती वर्ततसे. शिवरात्री सोमवार प्रदोषव्रत सीमंतिनी चढते करीत तिची ख्याती अद्भुत. सूत सांगे शौनकादिका सीमंतिनी आख्यान सुरस ऐकता सौभाग्यवर्धन स्त्रियांस अंतरला भ्रतार बहुत दिवस तो भेटेल परतोनी. विधवा ऐकती त्या जन्मांतरी दिव्य भ्रतार पावती. शिवचरणी धरावी प्रीती सोमवार व्रत न सोडावे. ऐसे ऐकता आख्यान अंतरला पुत्र भेटेल मागुतेन. आयुरारोग्य ऐश्वर्य पूर्ण होय ज्ञान विद्या बहु. गंडांतरे मृत्यू निरसोनी जाय गद्धन प्राप्त शत्रुपराजय. श्रवणे पठणे सर्व कार्य पावे सिद्धी येणेची. सीमंतिनी आख्यान प्रयाग पूर्ण भक्तिमाघमासी करिता स्नान त्रिविध दोष जाती जळोन शिवपद प्राप्त शेवटी. सीमंतिनी आख्यान सुधारस प्राशन करीती सज्जन त्रिदश निंदक असुर तामस अहंकारमध्ये सेविती. अपर्णा हृदयारविंद मिलिंद श्रीधरस्वामी पूर्ण ब्रह्मानंद अभंग अक्षय अभेद न चळे ढळे कदाही. श्री शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड षष्ठोध्याय गोढा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.